नमस्कार मैत्रिणींनो, आज आपला विषय आहे आयुष्यातील बदल. आपण जन्माला आल्यापासून जसजसे मोठे होत जातो तसतसा आपल्या आयुष्यात बदल होत जातो. एक स्त्री म्हणून आपल्या आयुष्यात झालेले बदल म्हणजे मुलगी, बहीण, पत्नी, आई, सासू हे बदल असतात आणि ही प्रत्येक जबाबदारी, प्रत्येक भूमिका आपण पार पाडत असतो. ही प्रत्येक भूमिका पार पाडताना आपली जबाबदारी किंवा कर्तव्य ही वेगवेगळी असतात. त्याचबरोबर आपण घरामध्ये लहान आहोत की मोठे आहोत, तसे घरा तसेच घरामध्ये किती भावंडे आहेत या सर्वांप्रमाणे आपली कर्तव्य, जबाबदारी, आपले होणारे लाड तसेच आपले घरातील स्थान हे ठरत असते आणि त्याप्रमाणे आपल्यामध्ये बदल होत जातात. त्याचबरोबर घरातील आर्थिक परिस्थिती, घरातील वातावरण यानुसार आपण घडत जातो, आपल्यामध्ये बदल होत जातात. कधीकधी एखादी स्त्री ही थोडी हळव्या मनाची असते, लहान लहान गोष्टींनी घाबरून जाणारी असते, पण तरीसुद्धा जेव्हा तिचे लग्न होते, ती पत्नी होते, नंतर आई होते आणि संसार करताना आयुष्यात चांगले वाईट प्रसंग येतात आणि त्यानुसार किंवा त्यामुळे ती धीट होत जाते. आपला संसार, आपली मुलं यांच्यासाठी ती खंबीरपणे उभी राहत असते. येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला ती अतिशय खंबीरपणे सामोरी जात असते. परिस्थितीमुळे हा तिच्यात होणारा बदल असतो. आपले प्रत्येकाचे आयुष्य वेगळे असते आणि प्रत्येकाच्या आयुष्यात होणारा बदलसुद्धा वेगळा असतो. ज्या माणसाला आयुष्यात लवकर लवकर चांगले वाईट अनुभव येतात ती व्यक्ती लवकर परिपक्व किंवा मॅच्युअर्ड होते, म्हणजेच त्या व्यक्तीमध्ये लवकर लवकर बदल होत जातात. काही बदल आपण स्वतः करत असतो तर काही बदल आपल्याला परिस्थितीनुसार करावे लागतात. जे बदल आपण स्वतः करतो त्यामध्ये जसे राहणीमान, बोलणे या प्रकारचे, तर परिस्थितीनुसार होणारे बदल म्हणजे आपल्या आयुष्यात घटना घडत जातात, आपल्यावर जशा जबाबदाऱ्या पडत जातात त्यानुसार बदल होत जातो. आयुष्यात हा बदल फार महत्त्वाचा असतो. असे म्हणतात, बदलत्या परिस्थितीनुसार, काळानुसार आपण बदलले पाहिजे. जी व्यक्ती यानुसार बदल घडवते किंवा घडवत जाते ती व्यक्ती आयुष्यात यशस्वी होते. जर आपण बदलत्या परिस्थितीनुसार नाही बदललो तर त्याचा त्रास आपल्याला आणि आपल्या घरातील लोकांनासुद्धा होत असतो. फक्त हा बदल चांगला असावा, योग्य असावा. जसे बघा, आपण जसजशी फॅशन बदलते तसा आपल्या कपड्यांमध्ये बदल करतो आणि आता तर ह्या गोष्टींना खूप महत्त्व दिले जाते, नाहीतर आपल्याला आउटडेटेड असे म्हटले जाते. यातील काही बदल आपल्याला आवडतात आणि ते आपल्याला सूट होतात, ते आपण करावे, त्यामुळे आपल्याला आनंद मिळतो आणि त्यासाठी खूप पैसे खर्च करावे असे नाही, तर आपल्याला परवडतील त्याप्रमाणे आपण खर्च करावा.
हे झाले छोटे छोटे बदल. पण काही वेळा आयुष्यात आपल्याला मोठे बदलसुद्धा करावे लागतात. ते आपल्याला स्वतःमध्ये करावे लागतात. जेव्हा आयुष्यात एखादा वाईट प्रसंग येतो, कोणीतरी आपली फसवणूक करतो, आपल्या भावनांशी खेळतो, आपला वापर करून घेतो, आपला विश्वासघात करतो, तेव्हा आपल्याला बदलावेच लागते आणि आपण बदललेसुद्धा पाहिजे. नाहीतर पुन्हा पुन्हा तेच तेच प्रसंग येणार आणि त्यानंतर किंवा त्यामुळे आपल्या संपूर्ण आयुष्याची वाट लागते. म्हणून आपल्या हातून होणाऱ्या प्रत्येक चुकीतून आपण शिकले पाहिजे आणि त्यानुसार आपल्यात बदल केला पाहिजे. म्हणजेच आताच्या काळात आपण प्रॅक्टिकल लाईफ जगले पाहिजे. कुठलाही निर्णय घेताना तो भावनेने न घेता बुद्धीने घेतला पाहिजे. आपल्या स्वभावात, वागण्यात, बोलण्यात आपण बदल केला पाहिजे. यातील काही गोष्टी आपल्या मनाविरुद्धसुद्धा कराव्या लागतात. तसे वागताना आपल्याला त्रास होतो, कारण आपण मनाने हळवे असतो. पण आपल्याला आपल्यामध्ये बदल करावा लागतो. तसेच अजून एक बदल आयुष्यामध्ये होत असतो आणि तो बदल म्हणजे जनरेशन गॅपमुळे होणारा बदल. येणारी प्रत्येक पिढी ही आधीच्या पिढीपेक्षा वेगळी असते. म्हणजेच बदल होत असतो. येणाऱ्या प्रत्येक पिढीमध्ये बदल होत असतो. त्यातील काही बदल हे आपल्याला आवडतात, पटतात, तर काही बदल आपल्याला आवडत नाही. पण परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी आपल्याला आपल्यामध्ये ते बदल करावे लागतात. तो बदल आपण स्वीकारला पाहिजे. त्यातील चांगल्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजे. त्यामुळे आपले आणि आपल्यासोबतच्या लोकांचे आयुष्य सुखकर होत असते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.